ज्ञानेश्वर माऊली विद्यालयात खासदार भगरे यांच्या उपस्थितीत विज्ञान प्रदर्शन संपन्न. 24 डिसेंबर 2024 रोजी ज्ञानेश्वर माऊली माध्यमिक विद्यालय, देवपूरपाडे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक 2 दिवसीय 21व्या विज्ञान प्रदर्शनाचा भव्य आयोजन करण्यात आला होता. या प्रदर्शनाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिंडोरी लोकसभेचे खासदार माननीय भगरे सर यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून बागलाण विधानसभेचे आमदार माननीय दिलीप बोरसे उपस्थित होते. शिवचरित्र व्याख्याते माननीय श्री प्राध्यापक यशवंतजी गोसावी यांच्या व्याख्यानातून विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. या विज्ञान प्रदर्शनात तालुक्यातील विविध शाळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. प्राथमिक गटातील 1 ते 8 विजेत्यांमध्ये जिजामाता कन्या विद्यालय देवळा यांना प्रथम क्रमांक मिळाला. जिजामाता माध्यमिक विद्यालय दहिवड यांनी द्वितीय क्रमांक पटकाविला, तर जिल्हा परिषद विद्याकेतन देवळा यांनी तृतीय क्रमांक मिळविला. उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून हरिभक्त पारायण कृष्णाजी माऊली माध्यमिक विद्यालय डोंगरगाव यांना सन्मानित करण्यात आले. 9 ते 12 गटातील विजेते पुढील प्रमाणे आहेत. जनता विद्यालय लोहोनेर यांना प्रथम क्रमांक, ज्ञानेश्वर माऊली माध्यमिक विद्यालय देवपूरपाडे यांना द्वितीय क्रमांक, तर जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज मेशी यांनी तृतीय क्रमांक मिळविला. उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून DS Aher English Medium School Vithewadi यांना गौरविण्यात आले. सर्व विजेत्या शाळांना, विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले, तर सहभागी शाळांनाही प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी देवळा तालुक्यातील आदर्श शिक्षक आणि शिक्षिकांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी विद्यालयाचे शिक्षक, कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. शेवटी संस्थेचे अध्यक्ष श्री अभिमन देवराम अहिरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी समाजोपयोगी अनेक उपकरणे सादर केली. यामुळे भविष्यात समाजाच्या प्रगतीसाठी हा उपक्रम निश्चितच उपयुक्त ठरेल. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल सह व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, देवळा.
देवळा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शिक्षण विभाग, पंचायत समिती देवळा, देवळा तालुका विज्ञान अध्यापक संघ, श्री स्वामी समर्थ रामदास शिक्षण प्रसारक मंडळ देवपूरपाडे संचलित ज्ञानेश्वर माऊली माध्यमिक विद्यालय देवपूरपाडे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी सुरू झालं. आपण वेगवेगळ्या प्रतिकृती केल्या, त्या मांडल्या. तालुक्यातून विविध शाळांमधून अनेक विद्यार्थी आपल्या प्रतिकृती या ठिकाणी घेऊन आल्या. हे विज्ञान प्रदर्शन का होतंय की आपल्यामध्ये सुद्धा संशोधक आहेत. मगाशी गोसावी सरांनी आपल्याला सांगितलं की थॉमस एडिसन यांचं उदाहरण दिलं की शाळेतून काढून टाकलेला विद्यार्थी, परंतु त्याला जर प्रोत्साहन मिळालं, चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं तर तो काय होऊ शकतो हे थॉमस एडिसनच्या रूपाने आपण की जगात सगळ्यात जास्त पेटंट त्यांच्याकडे. ताप आला होता, त्याच्यामुळे त्यांचा एक कान बहिरा झाला आणि दुसरा कान टीसीने मला वाटतं त्यांचा कान पकडला, त्याच्यामुळे तो 80% बहिरा झाला होता. आणि असा विद्यार्थी की जो दिव्याचा शोध लावतो, बल्बचा शोध लावतो, तो विद्यार्थी ग्रामोफोनचा शोध लावतो किंवा अनेक 2000 आणि 3223 पेटंट त्यांच्या नावावरती. अनेक गोष्टी बोलता येतील. आपण विद्यार्थी म्हणून या सगळ्या गोष्टी, साधी गोष्ट होती, न्यूटन हे शास्त्रज्ञ आपल्याला माहिती, न्यूटनचे गुरुत्वाकर्षणाचा नियम आपल्याला माहिती, कारण न्यूटनच्या अगोदर आकाशात गेलेल्या वस्तू ह्या खालीच पडत होत्या, परंतु त्या का खाली पडतात हे याच्याकडे का म्हणून बघण्याचं काम न्यूटननी केलं आणि त्यांनी तो शोध लावला की पृथ्वीच्या अंगी गुरुत्वाकर्षण शक्ती आहे आणि तो नियम त्यांनी शोधून काढला. बोलण्यासारखं खूप आहे, बारीक बारीक गोष्टी आहे. आपण मोबाईल हातामध्ये वापरतो, टीव्ही वापरतो, हे सगळे शास्त्रज्ञ जर तुम्ही त्यांचं जीवनचरित्र बघितलं तरी अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून हे शास्त्रज्ञ झालेले.
आज आपल्या देवळा तालुक्यात 21वां तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शन आपल्या या शाळेत आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे चेअरमन, माजी चेअरमन, आपल्या या परिसरातील नेते हितेंद्र बापू पाटील, आमचे मित्र यशवंतरावजी गोसावी सर, जुने नेते सुखदेव काळू आहिरे, उपस्थित सर्व आपल्या देवळा तालुक्यातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, आज मला खास करून आपल्या या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाला बोलवलं. मी मनापासून सर्वांचं, आयोजकांचं मनापासून आभार मानतो.
आपल्या देवळा तालुक्यात प्रामुख्याने येण्याचा योग बापूसाहेब मला 10 ते 15 वर्षापासून आला. मी माझं गाव आणि माझा तालुका कधी सोडत नाही, पण अभिमन बापू यांनी सांगितल्याने आग्रहाने मला इथं यावं लागलं. जुने संबंध आहेत, जुन्या संबंधातून काही आठवणी असतात. 1990 ते 95च्या दरम्यान आणि 95 ते 2000च्या दरम्यान आपला हा बागलाण तालुका विधानसभा मतदारसंघामधून आपला हा परिसर होता आणि त्यावेळेस असंख्य असं आपला तालुक्याचं मोठं वैभव होतं. अगदी डांग जिल्ह्याला लागून साल्हेर मुल्हेर किल्ल्या पायथ्यापर्यंत आपला हा मतदारसंघ होता आणि तिथलं प्रतिनिधित्व करत असताना एकदम शेवटच्या टोकापर्यंत आपलं हे तालुक्याच्या ठिकाण असताना सुद्धा मला भरभरून प्रेम आपल्या या गावाच्या वतीने देण्यात येत होतं. त्यावेळेस अनेक असे बुजुर्ग नेते होते, त्यात काही हयात आहेत, काही हयात नाही. पण एका शेतकरी चळवळीतून तयार झालेला कार्यकर्ता 1995 मध्ये मी जेव्हा आमदार झालो आणि त्या जुन्या आठवणी आजही आमच्या स्मरणात राहिल्या. गोसावी सर, मी आज मागे 5 वर्षापूर्वी आमदार होतो, नंतर आता पण आमदार होतो, पण मागच्या 85 ते 90, 90 ते 95 मध्ये जे राजकारणामध्ये ज्या काही खुब्या होत्या, जे काही माणसं होते, त्या आज शिल्लक राहिले नाही. ती खंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात अजूनही वाटते. आपल्या या संस्थेसाठी आपल्या अभिमान अण्णा आणि त्यांची सर्व टीम, तसं म्हणजे यांचं रोपटं लावताना स्वर्गीय डॉक्टर बळीराम हिरे पाटील होते, मंत्री होते, पण त्यांना ग्रँट आणि मान्यता मिळत नव्हती. योगायोगाने एक आदिवासी आमदार या बागलाण तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना जेव्हा माझ्याकडं सुखदेव बापू आहेत, बाकीची सर्व टीम, बाकीची हयात आहेत, यांनी माझ्याकडे प्रस्ताव आणला की आपल्याला या शाळेला मान्यता पाहिजे आणि एक लेटर पॅड घेतलं मी. आपण तुम्ही व्यासपीठावर नेते बसले आहेत, माझ्या लेटर पॅडवर सगळी परिस्थिती लिहिली, या शाळेला मान्यता देण्यात यावी. आणि त्यावेळेस शिक्षण मंत्री होते अनिल पाटील, अनिल देशमुख, आणि अनिल देशमुख राज्यमंत्री होते. त्यांनी माझं पत्र पाहिलं आणि सांगितलं की हे काम तुमचं करून देतो. शब्द मोजके होते, काम करून देतो आणि 8 दिवसात ऑर्डर निघाली.
म्हणजे त्या गोष्टीचा आजही मला आनंद आहे, अभिमान आहे. ज्या 25-30 वर्षापूर्वी जे कामकाजाची पद्धत होती ती आज आली पाहिजे असं आजही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं. म्हणजे एक शैक्षणिक संस्था देताना एका लेटर पॅडवर एका आमदारांनी दिल्यानंतर समोरच्या लोकांना समोर भेटल्यानंतर साईन मारतात आणि शिक्षण संस्था देतात, असा तो काळ. आणि आज सुद्धा मी आमदार आहे. आज एखादी शैक्षणिक संस्था घ्यायला गेलो तर मला वाटत नाही कुठेपर्यंत आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना यश मिळेल. खरी बाजू ही पण सांगितली पाहिजे.
उपस्थित आपल्या दिंडोरी मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय भास्करजी भगरे सर, तसेच यशवंतजी गोसावी आणि जे आपल्या दिलीप पाटील आपल्याकडे मागे केंद्र प्रमुख होते, आजही ते आपल्या कार्यरत आहेत. काही काम सांगितलं तर केव्हाही ते आपल्यासाठी हजर असतात. तसेच शिक्षण पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी बच्छाव साहेब आणि मंचवरील उपस्थित सर्व नेतेगण, मित्र हो, भगरे सर आपल्याकडे इलेक्शनच्या आधी दोन चकरा मारल्या, आपल्या घरी आले होते आणि त्यानंतर खूप पाऊस झाला. पावसाची पाहणी करण्यासाठी भगरे सर मेशीपर्यंतच येणार होते, पण मी फोन केल्यावर त्यांनी महालपटणा, निंबोळा या सर्व गावांना भेटी दिल्या आणि त्या दिवशी पण आम्ही या शाळेवर भगरे सरांचा सत्कार करणार होतो, पण सर म्हटले की बापू, कालच आचारसंहिता लागली, त्यामुळे तुमचा सत्कार मी स्वीकारू शकत नाही. आपण आताच मगाशी यशवंतजी गोसावींनी सांगितलं की आपण भगरे सर जे म्हणजे कामासाठी खूप त्यांची तळमळ आहे आणि विद्यार्थी घडवण्यात त्यांनी तळमळ केली आणि अजूनही खासदार झाले तरी शाळेचा किंवा शिक्षण विभागाचा कुठलाही कार्यक्रम असला तरी ते उपस्थित राहतात. आणि मला या 5-6 महिन्यात खूप मोठा अनुभव आला. जेव्हा जेव्हा आपण फोन केला असेल तेव्हा फोन उचलतात. पण कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यासाठी मी सरांना फोन केला, ते दिल्लीला अधिवेशनमध्ये होते, तरी त्यांनी फोन उचलला. तर म्हणे मी 20 तारखेनंतर घरी येईल, तेव्हा तुम्ही आमंत्रण द्यायला या, नाही आले तरी मी देवपूरपाडे येथील जातीने आपल्या कार्यक्रमासाठी हजर राहील.
या पुरोगामी महाराष्ट्राला एक विचारधारा दिली ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह तमाम महापुरुषांना विनम्र अभिवादन करून विचारपीठावर स्थानापन्न असणारे आपल्या मतदारसंघाचे सन्माननीय खासदार आदरणीय भास्करजी भगरे सर, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलो, ते आदरणीय अभिमन्यू आहिरे सर, या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, विचारपीठावर स्थानापन्न असणारे आदरणीय सुखदेवांना, विचारपीठावर स्थानापन्न असणारे गट शिक्षण अधिकारी आमचे अतिशय जिव्हाळ्याचे स्नेही बच्छाव सर, आदरणीय दिलीप पाटील सर, विचारपीठावरील स्थानापन्न आमचे गुरुवर्य प्राध्यापक गोरख निकम सर, सरपंच स्वप्नील पाटील साहेब, विचारपीठ आणि विचारपीठाच्या समोर सगळेच सन्मान्य मान्यवर, किमान सगळे चेहरे आपले जवळचे आहेत, पण मुलांना जी उत्सुकता आहे बक्षिसामधली, त्यांच्यामधली तुमच्यामधली आपल्यामधली उत्सुकता जास्त ताणण्यापेक्षा अगदी 2-5 मिनिटांमध्ये माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. कारण गेल्या 2 दिवसापासून सातत्यपूर्ण विज्ञान प्रदर्शन सोहळा आपण या देवपूर पाड्याच्या मातीमध्ये घेत आहे. माझे मित्र अजय आहिरे, त्याची संपूर्ण टीम राबून आणि संपूर्ण तालुकामधून सर्व शिक्षक वर्ग या ठिकाणी खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या मुलांच्या विचारांना चालना देण्याकरता आपण सगळेजण प्रयत्न करतायत. आपलं पुन्हा एकदा मनस्वी गौरव केलं पाहिजे, कारण या मुलांपर्यंत एक वेगळी विचारधारा, कारण जग बदललंय. एक काळ होता की तुम्ही आणि मोबाईलवरून फोन लावायचे, आजचं जग आहे. लँडलाईन आमच्याकडे फोन होते, पीसीओ आले, पीसीओ नंतर कॉर्डलेस आले, कॉर्डलेस नंतर मोबाईल आले. आता हे सगळं जग बाजूला राहिलं आणि एआय ची टेक्नॉलॉजी आली आहे. ही एआय ची टेक्नॉलॉजी इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणात विकसित झाली आहे की ग्रामीण भागातल्या माणसापर्यंत आम्हाला ते समजलं सुद्धा नाही. म्हणजे युट्यूबवरून आमच्या आवाजाचा एखादा व्हिडिओ घ्यायचा, आम्ही प्रत्यक्ष नसलो तरी आमचा चेहरा लावून तो आवाज तिथं मॅच करायचा, जे बोललो नाही ते सुद्धा एआय टेक्नॉलॉजीद्वारे मुलांपर्यंत किंवा इथल्या जगापर्यंत पोहोचवलं जातं. इतकं प्रचंड फास्ट जग हे सगळं झालंय. आणि अशा जगाच्या काळामध्ये आमच्या मुलांना विज्ञानाची एक वेगळी दृष्टी मिळाली पाहिजे, मुलं विज्ञानाकडे वळाली पाहिजेत आणि नवनवीन प्रयोग हे झाले पाहिजेत. या उद्दिष्टानं खऱ्या अर्थानं या ग्रामीण भागामध्ये आपण हे विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं. ज्यांनी ही संकल्पना या ठिकाणी मांडली त्यांचा मनपूर्वक गौरव केला पाहिजे की देवपूर पाड्यासारख्या ग्रामीण भागामध्ये विज्ञान प्रदर्शन घ्यावं, ते एक नाही तर 2 दिवसाचं घ्यावं. आणि खऱ्या अर्थानं इथं राबणाऱ्या शिक्षकांचा सुद्धा मी मनपूर्वक गौरव करतो. खर तर आता मगाशी सर मी 2 वेळापासून इथं पाहुणा आहे. आधी आदरणीय बागलांचे आमदार दिलीप बोरसे साहेब येऊन गेले तेव्हाही होतो, पण नंतर म्हटलं भगरे सर हे पुन्हा येणार आहेत. पण सरांना यायची उत्सुकता सगळ्या शिक्षक वर्गाला जास्त होती, कारण त्यांचा आनंद एवढा करता आहे की सर खासदार आहेत म्हणून नाही, पण एक शिक्षक आमच्यामधला खासदार आहे, ही त्यांची सगळ्यात जास्त आनंदाची बाजू मला समजली. हे सगळं करत असताना माझी शिक्षक बांधवांना सुद्धा विनंती आहे की जी पिढी, मी सुद्धा प्राध्यापक आहे, सर शिक्षक आहेत, सगळेच तुम्ही आम्ही शिक्षक आहोत. पिढी घडवण्याचं एक काम तुमच्या आमच्या माध्यमातून चालू आहे. खूप उदाहरणं सांगता येतील. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. थॉमस अल्वा एडिसन नावाचा एक शास्त्रज्ञ तुम्हाला आम्हाला जगाला माहिती आहे. ज्या वयात लहान लहान मुलं इथं बसलीत ना, त्याच वयामध्ये थॉमस एडिसन त्याला शाळेमध्ये टाकलं गेलं. 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस, महिनाभर, 2 महिने हा मुलगा शाळेमध्ये राहिला.
आणि महिनाभरानंतर त्या शाळेच्या हेडमास्टरने, मुख्याध्यापकाने त्या मुलाच्या आईला बोलवून घेतलं. मुलाला वडील नव्हते. त्यांना सांगितलं की तुमचा मुलगा जो आहे हा मतिमंद आहे. तुमचा मुलगा इतर मुलांच्या तुलनेमध्ये हा खूप जास्त ऍक्टिव्ह नाही आहे, हा त्या इतर मुलांसारखा हुशार नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत टाकू नका, तुमच्या मुलाला तुम्ही घरी शिकवा आणि या मुलाला घेऊन जा. त्यांनी एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी लिहिलं की हा मुलगा इतर मुलांपेक्षा खूप मागं आहे, हा मुलगा ढ आहे, याला अभ्यासामध्ये खूप कमी येतं, हा मुलगा आमच्या शाळेमध्ये चालू शकत नाही, तुम्ही याला घरी घेऊन जा. आईला वाईट वाटलं. आईनं त्या मुलाला आपल्या घरी घेऊन आणलं. 2 दिवस 4 दिवस आईनं मुलाला शाळेत जाऊ दिलं नाही. तो मुलगा रोज आईला विचारायचा, आई मला शाळेत जायचंय, मी शाळेत जाऊ का? आई म्हणायची, नाही बाळा, तू आजपासून शाळेत जायचं नाही, मी तुला घरामध्येच शिकवणार आहे. आणि पोरगा घरामध्ये शिकायला लागला, आई मुलाला घरामध्ये शिकवायला लागली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.